विकास महत्वाचा आहे.
विकासाच्या मुद्द्यावर लढलं पाहिजे.
अहो, विकासाच्या मुद्द्यावर अजून बीड जिल्ह्यात एकही खासदार झाला नाही आणि आतापासून जे खासदार झाले त्यातल्या एकाही खासदारांनी विकास केलाच नाही.
हा,
कोणत्या खासदारांनी विकास केला सांगा?
केलं विकासच.
शेतकरी कुणावर खुश नाही, नाराजच आहे.
नाराजी.
पहिलं काँग्रेस कशाचे 2000 रुपये काय हो, चुटकी सरस पुरत नाही.
पण मोदी सरकार 2000 रुपये देते ते
तर आले आले गेले गेले, त्याच्यातून निम्मे लोकांना आले, निम्मे लोक तर महागाला वगळून गेले, झाले मोकळे.
हा
असं कुठं झालंय का कोणत्या खासदारांनी तळ आणलंय, कुठं पाणी आणलंय, असं काही घडलंय का?
हा नाही, शेतकऱ्याला पाणी पाहिजे.
शेतकऱ्याला पाणी पाहिजे, हे घडलंच नाही ना. मग आता कोणत्या खासदाराचं किंवा कोणत्या सरकार चांगलं समजायचं?
हा.
अहो विकास शेतकऱ्याला काय कळतं विकास? कुठे कुणी विकास केला आणि कुणी नाही केला आणि काय मिळाला तू?
हा.
आले पैसे मोदीने टाकले म्हणते, हे ते लाल्या रोगाचे पैसे आले तर मोदीने टाकले म्हणते, मोदीने टाकलेले लाल्या रोगाचे आले म्हणजे काय शेतकऱ्याला नेमकं काही माहित नसतं शेतकऱ्याला, हे अंदाजे पंचे बोलत असतात.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी बीड तालुक्यातील घाटसावळी या गावामध्ये, आणि घाटसावळी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की रोडवरलं गाव आहे आणि एकंदरीत beed loksabha निवडणूक लागलेली आहे आणि लोकसभा निवडणुकीमध्ये गावखेड्यातल्या लोकांच्या काय भावना आहेत हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आज घाटसावळी परिसरातील जो मतदार आहे त्यांच्या काय भूमिका असणार आहेत लोकसभेला सामोरे जात असताना, किंवा त्यांच्या मनात खासदार कोण आहे, खासदार म्हणून कोणाला पाहतायत, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्यासोबत चर्चा करून जाणून घेणार आहेत. या ठिकाणी बघू शकताय वडाचं झाड आहे, थंडगार सावली आहे आणि सावलीला लोक रसाचा, थंडगार ऊसाच्या रसाचा आणि त्याचा आस्वाद घेत आहेत, आनंद घेत आहेत. सगळ्यांसोबत आपण चर्चा करणार आहेत. यामध्ये लयच गार सावली राहतो मला. काय आता आपण घाटसावळी परिसरामध्ये लोकांच्या भावना जाणून घेतोय, नेमकं काय वाटतंय लोकसभा निवडणुकीसंदर्भात, यावेळेस कोण होईल वाटतंय खासदार?
बाप्पा.
बजरंग बाप्पा. का बरं पंकजाताई का नको?
आता बदल पाहिजे ना.
बदल पाहिजे.
हां.
का बरं, कशामुळे नेमका बदल कशामुळे?
नाही, आता प्रत्येक वर्षी त्यांनाच म्हणल्यावर दुसरं कोणतरी पाहिजे ना.
दुसरं कोणतरी पाहिजे म्हणून.
हां.
बरं, का पक्षाकडे बघून का माणसाकडे बघून?
नाही नाही, बदल पाहिजे.
बदल पाहिजे म्हणून.
हां.
तर बदलाची भूमिका पाहिजे. पहिलंच आपण या ठिकाणी बघितलं की बजरंग बाप्पा यांना पसंती दाखवली. इकडे काही जुने जाणते माणसं आहेत, सगळ्यांसोबत चर्चा करणार आहेत, आपण गप्पा मारणार आहेत. सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण हे खरं मतदान असतं आणि खऱ्या भावना ह्या जनतेच्या ज्या भावना आहेत त्या नेत्यापर्यंत पण पोहोचल्या पाहिजेत आणि एकंदरीत सगळ्या महाराष्ट्रभर ही चर्चा गेली पाहिजे, त्यामुळे सगळ्यांनी शेअर करा. बाबा राम राम.
राम राम.
आज beed loksabha निवडणूक जवळ आलेली आहे, 13 तारखेला मतदान आहे.
हा. हा.
एक मतदार म्हणून नेमकं काय भूमिका असणार आहे, कोण खासदार म्हणून कोणाला पाहता यावेळेस?
हे बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
हा.
बरं, का बरं बजरंग बाप्पाच म्हणतायत सगळे?
नाही, पण ते नवीन पाहिजेच नाही करता.
नवीन पाहिजे.
हा.
काय pankja munde का नको नेमकं?
हा?
pankja munde का नको?
त्यांचं का, त्यांचं ते उडी ते आम्हाला वडा लागेल ना आमचा एक अर्धा खरे नियमाने.
हा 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 बर,
हा.
हं?
कुठेतरी ही निवडणूक आता जातीवर आली असं वाटतंय.
हा, आता हे 5 वर्ष झाले कापसाला भावच नाही.
हा बर,
हा, एवढा दुष्काळ आहे, पाणी प्यायला नाही आणि भावा कापसाला बी नाही, तर पण अनुदान बी नाही.
हा शेतकरी नाराज आहे एकदम.
नाराज नाही तर काय, भिकायला लागली शेतकरी.
मग काय ठरलं यावेळेस बदल करायचा आहे?
बदल करायचा.
काय वाटतं बजरंग सोनवणे निवडून येतील?
हा, येणार 100%.
कोण आहे त्यांच्यासोबत? सगळे pankja munde सोबत नेते.
नाही, ते फिरायला फिरते पण मतदान टाकायला त्याच्याच मागे लागणार.
हा बजरंग सोनवणेच्या मागे.
हा, 100%.
तर बघू शकता इकडे अजून काय मंडळी, सगळ्यांच्या भावना आपण जाणून घेणार आहेत. इकडे बाकीच्यांच्या काय भावना आहेत त्या जाणून घेऊया. काका राम राम, काय चाललंय?
राम राम. काय नाही म्हणजे
काय शेतकरी कोणाकडे यावेळेस?
शेतकरी शेतकरी ज्याच्या त्याच्या आता जातीवर मतदान व्हायला लागले.
हा हा जातीवर व्हायला लागले नेमकं
हो, जातीवरच व्हायला लागलं. ओबीसी ओबीसी करणार, ओपन ओपन करणार.
का बरं नेहमी बीडचंच राजकारण जातीवर येतंय?
असं नाही, नाही नाही, म्हणजे हमेशा नाही येत, ह्याच वेळेस व्हायला.
हा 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 का बरं ह्यावेळेस कशामुळे?
हा, कशामुळे म्हणजे मागाली हे आंदोलन अमुक तमुक ह्याच्यामुळे व्हायला ना.
बरं काय तुम्हाला काय वाटतं कोण व्हायला पाहिजे खासदार?
पण ओबीसीच पंकजताई. हो हो, होणार, 100% होणार.
पंकजाताई व्हायला पाहिजे. बरं होतील वाटते खासदार पंकजा? हा 100% होणार. किती मतांनी येतील वाटतं यावेळेस?
हा, जे काय येतील परत येणार, एका मताने का होणार परत येणार येणार.
हा पंकजाताई येणार. हो पंकजाताई येणार म्हणतात.
हे त्यांच्या मनावर आहे. आता आम्ही आमचं मतदान कुठं करणार तेच करणार, त्यांचं ते पंकज इकडे करते. आता प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं ना.
हा हा बर,
हा, भावना
पण काय नेमकं मला सांगा, काय असं विकास काम कोणतं आहे जे की जे तुम्हाला आवडतंय?
अहो विकास शेतकऱ्याला काय कळतं विकास, कुठे कुणी विकास केला आणि कुणी नाही केला आणि काय मेळ लागतोय.
हा
आले पैसे मोदीने टाकले म्हणते, ह्याचे लाल्या रोगाचे पैसे आले तर मोदीने टाकले म्हणते, मोदीने टाकलेले लाल्या रोगाचे आले म्हणते.
होत नाही.
काय शेतकऱ्याला नेमकं काही माहित नसतं शेतकऱ्याला, हे अंदाजे पंचे बोलत असतात.
पण सरकारवर खुश आहेत का?
हा, सरकार वर काय खुशीच आहे म्हणायचं सरकारवर.
सरकारवर खुश आहेत? सरकारवर खुश आहे शेतकरी?
कशी खुशीत म्हणायचं, सरकार कशी खुशीत.
हा आता बरं दोघा शेतकरी आहेत, कसं काय असं बदल कसं काय?
हा,
हा, ह्यांना होय.
हा
आता कसं आता त्यांचे त्यांच्या माहितीने त्यांचे त्यांचा अभ्यास
मतदान मामा विकासावर झालं पाहिजे का जातीवर झालं पाहिजे?
हा, आता विकास आता दुसरा नवीन येणारा विकास करीन नाही करीन ह्याचा काय अंदाज आहे?
मतदान जातीवर झालं पाहिजे का विकास? तर त्यांचं म्हणणं आधी केला नाही म्हणून बदल करून बघायचा.
असं काय नाही, गोपीनाथ मुंड्याचा घराणा नाही तो, त्यांनी काय विकास केला नाही, काय केलं नाही, केलंच ना काहीतरी.
हा हा केला विकास केलाय, विकास केला म्हणतात मामा.
मग असं का?
केलं असेल त्यांचा.
काय तुमच्या इकडे काय काम वगैरे?
काय आमच्याकडं काय
अहो रेल्वे आणले,
हा
रेल्वे अजून चालूच नाही,
रेल्वे आणली, हे हायवे रोड केला.
हा रेल्वे चालूच नाही मामा अजून.
अजून चालूच नाही रेल्वे. हा, 10 वर्ष झालंय रेल्वे चालू नाही.
अहो हे हायवे रोड केला,
हा
हायवे रोड केला तर इथं पैसा किती भेटायला लागला लोकांना. रोडच्या कडेने एक ऐका, रेल्वेच होय हे ना होत
पण रेल्वेचं काय?
10 वर्ष झालंय तिला,
नाही नाही.
हा
10 वर्ष झालंय अजून येतीच.
अहो
पंकजा मागच्या वेळेस म्हणले होते प्रीतमताई.
अहो
त्या म्हणल्या त्या बसूनच येईन, बसूनच येईन म्हणल्या त्या.
हा
आज आपण जर घर बांधकाम केलं, ह्या वर्षी जर बेसमेंट केलं तर 4 वर्ष लागतात मग वरचे पत्रे टाकायला. मग आता ते तर मोठं काम आहे ना, होय ना, 10 वर्षांनी होईन, चालू आहे ना, राहते ना.
तर कुठेतरी विकासाच्या मुद्द्यावर ही लढत होणार आहे असं वाटतंय. एकंदरीत काय भावना आहेत मामा loksabha निवडणुकीला सामोरे जाताना, एक मतदार म्हणून काय भूमिका आहे?
माझी मतदार म्हणून भूमिका आहे, मी बजरंग बाप्पा सोनवणे यांना मतदान करणार.
बर, का बरं असं बदल कशामुळे पाहिजे?
बदल एकच पाहिजे की गेलेले जे खासदार होते आपल्या मुंडे साहेब 5 वर्ष आणि प्रीतमताई 10 वर्ष, त्यांनी कुठलाही एक रुपयाही फंड कुठं खर्च केलेला नाही.
हं. हा. हा. बर.
नंबर एकची गोष्ट.
हा.
ह्या वर्षी शेतकऱ्याला खूप गरज होती सरकारची.
हा.
आमचा बीड तालुका आणखी दुष्काळीमध्येच नाही, कुठली पाण्याची अवस्था.
बर.
1 मेला टँकर यायला, हा 1 एप्रिलला टँकर चालू झाले.
म्हणजे बघायला दुष्काळ भेटतोय पण कागदपत्री नाहीच. हा.
आमच्याकडं पाण्याची खूप समस्या आहे, शेतीला पाणी नाही.
हा.
नुसते हे लोक येणार आणि आमच्या बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येक वेळेस जातीवादाचं बी पेरलं, विकासावर कुणीही बोललं नाही.
हा.
ते दोन शेतकऱ्यांनी तुम्हाला बाईट दिली, हे दोन्ही शेतकरी जात म्हणून त्यांनी पंकजाची बाजू मांडली, शेतकरी म्हणून नाही, ओबीसी म्हणून.
हा. हा. बर. शेतकरी म्हणून कोणाच्या बाजूला आहे?
शेतकरी म्हणून आम्ही बजरंग बाप्पाच्या बाजूला.
बर.
हा
तर हे कुठेतरी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक व्हायला पाहिजे, पण राजकारण होतंय.
हा मुंडे साहेब उपमुख्यमंत्री राहिले, त्यांच्या काळामध्ये एक हवे शिवाय कुणी नाही. कोणाला विचार ह्यांना, त्यांनी सुद्धा ते सांगितलं की एकच हवे झालाय.
हा. हा.
त्याच्यापेक्षा सांगा मोठा प्रोजेक्ट, एखादा तलाव सांगा ह्या भागामध्ये, पाटबंधाऱ्याची कामं सांगा, कुठलंही काम सांगा, शेतकरी 100% नाराज आहे.
तर शेतकरी नाराज आहे यावेळेस, कुठे बदलाची भूमिका आहे यावेळेस?
हा बदलाची भूमिका.
तर बघू शकता शेतकरी नाराज आहे आणि कुठेतरी बदल झाला पाहिजे या भूमिकेमध्ये आहेत. पलीकडे एक मामा आहेत, त्यांची पण भावना आपण जाणून घेणार आहेत. एक शेतकरी म्हणून काय भूमिका असणार आहेत, मतदार म्हणून काय भूमिका आहेत, सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहेत. मामा, जसं जसं निवडणूक जवळ येते, बोललं जाते की निवडणूक आता जातीवरच होत चालली हो, काय तुम्हाला काय वाटतंय?
हो, अंदाज तसाच वाटतो, जातीवर चालली.
हा, कसं कसं होणार यावेळेस मग?
हो, काय होईल, दोन्हीतून कोणतरी एक जण येईनच ना.
नाही, दोघांपैकी एक येणार आहे, पण तुम्हाला एकच मतदान आहे, मग कसं करणार आता?
<laughs> हो, एकच मतदान आहे. आता जसे लोक करतात तसे हिशोबाने समजायचं, स्वतःच्याच मनाने.
पण मतदान हे स्वतःच्या मनाने असतं.
पण सारं बीड जिल्ह्यातलं मतदानच जातीवादावर चाललंय.
बरं, तुम्हाला काय वाटतं कोण व्हायला पाहिजे खासदार यावेळेस?
हो, आता कोणी झालं तरी शेतकऱ्याला काही कोणी देतच नाही.
बरं, चालू सरकार शेतकऱ्याबद्दल कसं होतं?
चालू सरकारला तसलंच होतं आणि काँग्रेस सरकारला तसलंच होतं. शेतकऱ्याला कोणत्या सरकारने काय दिलंय?
सगळे सारखेच आहेत.
सगळे सारखेच आहेत. भामटेपणा आहे, निवडून येतो, हे देतो ते देतो, कुणी काही देत नाही, काय नाही काय नाही काय नाही.
हा. बरं, एक उमेदवार म्हणून बघूया आता, सरकार तर दोन्ही सारखेच आहेत.
हो
बरं, उमेदवार आता तुमच्या इथलेच आहेत, बजरंग बाप्पा सोनवणे, pankja munde, दोघं एकमेकाच्या विरोधात आहेत.
हो हो.
दोघांपैकी कोणाला पसंती असेल?
आता दोघातून एक ओबीसीचं मतदान पंकजाला होणार आहे आणि ओपनचं मराठ्याचं मतदान ह्याला होणार आहे, कुणाला? बजरंग बाप्पाला होणार आहे. हे डायरेक्ट झालं, राजरोस जातीवाद बीड जिल्ह्यात झाला.
बरं, मग आता कोण येईल निवडून, तुम्हाला काय वाटतं?
निवडून येण्याचं काय नक्की कळतं, गावातलं कळत नाही ग्रामपंचायतचं.
म्हणजे असं कुठेतरी वाटलं होतं सुरुवातीला की बीडचं इलेक्शन एकतर्फी होईल असं वाटलं होतं, आता तसं नाही, अटीतटीची लढत आहे.
नाही नाही, एकतर्फी होत नाही, आटी तटीचीच लढत आहे म्हणायचं, हे जातीवादावर लढत आहे धडक म्हणायचं.
बरं, जो निवडून येईल ते किती मतात निवडून येईल असं वाटतं अंदाज?
अंदाज काय आता नेमकं 50-50 हजार येईल.
5-50 हजाराचा.
हो, नाही नाही, एवढा नाही फरक राहणार.
मागच्या वेळेस सारखं 1-2 लाखाचा फरक नसणार. बरं
कोणचा आला तरी 50,000च्या आतच.
मामा, पण जात महत्वाची का विकास महत्वाचा?
विकास महत्वाचा आहे.
तर विकासाच्या मुद्द्यावर लढलं पाहिजे कुठेतरी.
अहो, विकासाच्या मुद्द्यावर अजून बीड जिल्ह्यात एकही खासदार झाला नाही आणि आतापासून जे खासदार झाले त्यातल्या एकाही खासदारांनी विकास केलाच नाही.
हा,
कोणत्या खासदारांनी विकास केला सांगा?
केला की विकासच केला नाही.
विकासच केला नाही.
मग काय आता यावेळेस तेच ठेवायचं का बदलायचं? काय
बदलायचं आणि ह्याचं एकाच मतदानाच्या किंवा एक दोघांच्या मतदानावर होत नसतं बदल.
बदलायचं? नाही नाही, एक दोघांचे नाही, पण एक एक करूनच सगळ्याचं मतदान होतं.
हो ना, एक एक करून मग आता हे दोन पद्धतीने मतदान व्हायला बीड जिल्ह्यात.
बरं, शेतकरी म्हणून काय भूमिका? शेतकरी खुश आहे?
शेतकरी कुणावर खुश नाही, नाराजच आहे.
नाराज आहे?
पहिलं काँग्रेस कशाचे 2000 रुपये काय हो, चुटकी सरस पुरत नाही तर आले आले गेले गेले, त्याच्यातून निम्या लोकाला आले, निम्या लोक तर महागाला वगळून गेले, झाले मोकळे.
पण मोदी सरकार 2000 रुपये देते ते काय? बरं, pankjatamundhe ग्रामविकास मंत्री राहिलेले आहेत बीडच्या.
हो,
लोक म्हणतात की त्यामुळे त्यांना थोडासा फायदा होईल, त्यांनी कामं केलेले आहेत.
काय केले कामाच्या यांना त्यांनाच विचारावं लागतं ना. पण काय काय रस्ता रस्ता काय, अहो रस्ता तर त्यांचं कामच आहे ना.
रस्ता वगैरे दिलाय का तुम्हाला इकडे रस्ता? हा
आणि रस्ता नाही दिला तर ते तरी कुठून पैसे कमी होतील?
हा,
रस्ता देणं त्यांचं कामच आहे, रेल्वे आणणं त्यांचं कामच आहे, त्याच्यात त्यांना 2-5 पैसे भेटतातच ना.
बर बरं, अजून काय कोणचं अपेक्षा होती की जे काम व्हायला?
नाही नाही, असं कुठं झालंय का कोणत्या खासदारांनी तळ आणलंय, कुठं पाणी आणलंय, असं काही घडलंय का?
हा हा, नाही, शेतकऱ्याला पाणी पाहिजे.
शेतकऱ्याला पाणी पाहिजे, हे घडलंच नाही ना. मग आता कोणत्या खासदाराचं किंवा कोणतं सरकार चांगलं समजायचं, कोणतं सरकार चांगलं नाही तसलंच म्हणायचं.
हा हा, सगळे सारखे, पण नाराजी आहे कुठेतरी सरकारवर.
सगळे दोन्ही सरकारवर नाराजी, काँग्रेस सरकारवर आहे आणि भाजप सरकारवर आहे.
पण मामा आता दोन्ही
पण आता मतदान करायचं पण करायचं समजायचं, करायचं पण करायचं, आणि दोघांवर नाराजी.
करायचं म्हणून करायचं, नाही तर दोघांकडे नाराजी. तर बघू शकतायत लोकांच्या ह्या भावना आहेत. खरं तर शेतकरी वर्ग जो आहे तो मात्र शेतीच्या पाण्यासाठी तरसलेला आहे. इकडं बीड हा दुष्काळी भाग आहे, ऊसतोड कामगाराचा जिल्हा आहे आणि ऊसतोड कामगाराचा जिल्हा ही ओळख फक्त बीडला पाणी नसल्यामुळे.
आणि हो, आणि पुन्हा मोठे नेते ते काय सांगतात, बीड जिल्ह्याला जर पाणी झालं तर आपला ऊस कोण तोडीन, म्हणजे कायमस्वरूपी बीड जिल्हा दुसरा तर ठरलेलं ना.
आणि हा हा, तर आज pankja munde यांची ताकद जास्त आहे, धनंजय मुंडे यांच्यासोबत आहे, सगळे आमदार जास्त आहे त्यांच्यासोबत.
ते हे कसं आहे आता ताकदीचं खरं नाही काय वाटत, हे हाव होतं, लोक फिरते गाड्यानी, खर्च करते, खातेन पितेन, पण मतदान कुणाला करते हे सांगता येणार नाही.
हा हा हा,
ह्या बारीच्या कुणाचा भरोसा कुणावर राहिलेलाच नाही.
तर बघू शकताय pankja munde यांच्यासोबत जरी नेते असले तरी लोकांचा भरोसा राहिलेला नाही. लोक जे करायचं ते करणार आहेत, मतदानातून दाखवणार आहेत. ही भूमिका आहे लोकांची गावकऱ्यातल्या.